मित्रांनो नमस्कार. सतरा तारखेला शिवसेना नेते आणि खासदार sanjay raut यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन झालं. या प्रकाशनाला उद्धव ठाकरे आणि sharad pawar हे व्यासपीठावर उपस्थित होते. त्याचप्रमाणे तृणमूल काँग्रेसचे सागर गोखले हेही उपस्थित होते. हा कार्यक्रम भरगच्च झाला. पण हा कार्यक्रम भरगच्च झाल्यानंतर आणि याला प्रेक्षकांनी, वाचकांनी भरभरून दाद दिल्यानंतरही sanjay raut हे काही सुखाची झोप घेऊ शकलेले नाही. त्यांचा प्रचंड तिळपापड झालेला आहे आणि त्यांचा प्रचंड जळफळाट सुद्धा सुरू झालेला आहे. कारण एका बाजूला हा कार्यक्रम संपल्याबरोबर त्याच संध्याकाळी एक बातमी आली होती आणि ती बातमी अशी होती की खासदारांचं जे शिष्टमंडळ आहे ते वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन भारताने पाकिस्तानला ज्या कारवाईला सामोरं जावं लागलं ते का गरजेचं होतं आणि पाकिस्तान अतिरेक्याला कशी खतपाणी घालतोय आणि पाकिस्तान अतिरेकाला अतिरेकी कारवायांना कसं मोठं करतोय याबद्दलचा एक कार्यक्रम केंद्र सरकारने हाती घेतलेला आहे. वेगवेगळे खासदार यातून जगभरात जाणार आहेत आणि त्या खासदारांचं नेतृत्व हे काही तरुण खासदारांना करण्याची संधी मिळालेली आहे. त्यात महाराष्ट्राच्या दोन माजी मुख्यमंत्र्यांची मुलं आहेत. त्यातले एक आहेत sharad pawar, ज्यांची कन्या supriya sule आहे, आणि दुसरे आहेत eknath shinde, ज्यांचे चिरंजीव डॉक्टर shrikant shinde हे आहेत. आता एका बाजूला हे सगळं होत असताना याच कार्यक्रमात शरद पवारांनी काँग्रेसला घरचा आहेर दिलेला आहे आणि शरद पवारांनी जे काय म्हटलं ते कदाचित काँग्रेसवाल्यांना लागलं आहे त्यापेक्षा जास्त संजय राऊतांना लागले. कारण संजय राऊतांना sharad pawar हे जणू काही आपण त्यांचा पेटंट घेतला आहे असे नेते वाटतात आणि त्यामुळे पवारांनी काय करायचं इथपासून काय बोलायचं इथपर्यंतच्या गोष्टी आता sanjay raut ठरवू पाहतात. आणि मग शरद पवारच आहेत ते देशाच्या राजकारणाचे भीष्माचार्य, त्यांनी लगे हात संजय राऊतांना पण देऊन टाकलेली आहे. आता त्यांनी संजय राऊतांना कशी देऊन टाकली आहे आणि नेमकं पवारांचं आणि शिंदेचं काय चालू आहे हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सतरा तारखेचा कार्यक्रम आपण सगळ्यांनी दूरचित्रवाणीच्या पडद्यावर पाहिला असेल, आपल्या हातातल्या स्मार्टफोनमध्ये पाहिला असेल, वर्तमानपत्रांमधून त्याच्यावर भरभरून लिहून आलं. कार्यक्रम दणकेबाज झाला, sanjay raut खुश झाले असं आपण म्हणू शकतो, पण ती खुशी त्यांची फार वेळ काही टिकलेली नाहीये. कारण संजय राऊतांना असं वाटत होतं की sharad pawar ज्या वेळेला उद्धव ठाकरेंबरोबर स्टेजवर आलेले आहेत त्या वेळेला ते सगळं असं काही बोलतील की ज्याचा फायदा शिवसेनेला आणि कदाचित संजय राऊतांना होऊ शकेल. कारण शिवसेनेला फायदा होतो की नाही याच्यात संजय राऊतांना फारसं स्वारस्य नाहीये. हा ठीक आहे, ते निष्ठा वगैरे आपापल्या जागी आहेत, पण sanjay raut हे पूर्णपणे I specialist झालेले आहेत, मी माझा, आणि त्यामुळे sharad pawar त्यांच्यावर बरंच काही बोलतील अशी त्यांची धारणा होती. फार तसं काही झालं नाही. उलट शरद पवारांनी या व्यासपीठावरून काँग्रेसने केलेली युपीएच्या काळातली एक चूक लक्षात आणून दिली, आणि ती काय होती तर ती होती पी एम एल ए हा जो कायदा आहे जो युपीएने बनवला, हा कायदा चुकीचा आहे, या कायद्याचा भविष्यात गैरवापर केला जाईल असं पवारांनी आपल्या मंत्रिमंडळातल्या सदस्यांना आणि त्यावेळच्या सरकारच्या मुखियांना सुद्धा सांगितलेलं होतं. पण पवारांचं ऐकायचंच नाही असं दिल्लीने जवळपास गेली अनेक वर्ष ठरवून ठेवलेले आहे. त्यामुळे पवार जर एका दिशेला जात असतील तर दिल्ली दुसऱ्या दिशेला जाते. आता सध्या गेली अनेक वर्ष म्हणजे अकरा वर्ष तरी दिल्लीमध्ये भाजपचं सरकार आहे, पण या सरकारमध्ये मात्र पवारांचं बरं चाललंय असं म्हणण्या इतकी त्यांची वट आहे. म्हणजे जर समजा खरं तर नरेंद्र मोदींनी सांगितलं की मी पवारांचं बोट पकडून राजकारणात आलो, ते खरं खोटं ते पवारांना ठाऊक आणि मोदींना ठाऊक, पण या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर भाजपच्या सरकारमध्ये पवारांची वट आहे. आता दुसरे मराठा नेता जर आपल्याकडे राज्याच्या संदर्भातले जर आपण पाहिले तर ते आहेत eknath shinde, ज्यांच्यावर शिवसेनेचा प्रचंड रोष आहे आणि शिवसेनेपेक्षा त्यांच्यावर अधिक बोलणं आवडतं ते संजय राऊतांना. संजय राऊतांच्या जर आपण सगळ्या वक्तव्यांचा विचार केला तर त्यांचं नव्वद टक्के बोलणं हे महाराष्ट्रातल्या राजकारणावर असतं, किंबहुना ठाकरे आणि शिंदे यांच्याशी संबंधित, त्यांच्या मंत्र्यांशी संबंधित असतं. ते स्वतः राष्ट्रीय पातळीवरचे नेते आहेत. गेले चोवीसहून अधिक वर्ष ते म्हणजे चोवीस वर्षाच्या आसपास ते खासदार आहेत, पण तरीही त्यांचा जीव राज्यात रमतो आणि तिथेच त्यांना बरं वाटतं. याचं कारण काय? शिवसेनेकडे संजय राऊतांसारखा बोलणारा दुसरा नेता नाहीये, तितका अभ्यासपूर्ण विश्लेषण करणारा नेता नाहीये. याचा उत्तम फायदा संजय राऊतांनी उचलून उद्धव ठाकरेंना कसं बरं वाटेल याची ते काळजी घेत आहेत आणि त्यातूनच त्यांचं श्रीकांत शिंदेबद्दलचं वक्तव्य पुढे आलेलं आहे. ते म्हणालेत की उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा राष्ट्- आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन काय बोलणार आहे?
संजय राऊतांना जे काही म्हणायचंय ते उद्धव ठाकरेंपुरता किंवा उद्धव ठाकरे मोहरून जाण्यापुरता आणि सुखावण्यापुरता पुरेसं आहे. जर एक तरुण खासदार लागोपाठ तीन वेळा निवडून येतो आणि तेही सुशिक्षित मतदारसंघातून, आता अनेक जण असं म्हणतील की ते भाजपच्या मदतीमुळे आले, ते आर एस एसच्या मदतीमुळे आले, ते एकनाथ शिंदेच्या धनशक्तीमुळे आले, तर यातली कोणतीही गोष्ट करण्यासाठी उद्धव ठाकरेंना कोणीच थांबवलेलं नाहीये, किंबहुना संजय राऊतांनाही कोणी थांबवलेलं नाहीये. मग इतकं जर सगळं नीट आहे तर गेल्या इतक्या चोवीस पंचवीस तीस वर्षामध्ये संजय राऊतांना असं कधी का वाटलं नाही की एखादी लोकसभेची निवडणूक आपण मुंबईतून लढवावी आणि लोकसभेमध्ये जावं? याचं कारण असं आहे की sanjay raut हे लोकांमधून निवडून येऊ शकत नाहीत, हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. आता ज्या वेळेला भाजपने शशी थरूर, supriya sule, shrikant shinde यांना ज्या वेळेला आपल्या आंतरराष्ट्रीय समित्यांचे प्रमुख केलेलं आहे किंवा त्यांच्याकडे ती नेतृत्व ची जबाबदारी दिलेली आहे, त्याच वेळेला एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की यातले काही नेते हे येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये दिसणार आहेत. आता शशी थरूर यांच्यावरचा आपला दुसरा व्हिडिओ येणारच आहे की थरूर असे का वागतायत. थरूर आता राजीव राहुल गांधींचे आहेत का? मुळीच नाही. थरूर आता एव्हाना भाजपच्या नरेंद्र मोदींचे झालेले आहेत, भाजपपेक्षाही ते नरेंद्र मोदींचे झालेले आहेत आणि narendra modi यांच्याकडून त्यांना काय मिळणार आहे हे सुद्धा मी आपल्याला माझ्या पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्याच वेळेला supriya sule या मंत्रिमंडळात असतील, shrikant shinde हे सुद्धा विस्तारलेल्या मंत्रिमंडळात असतील. याचं कारण काय आहे की राज्यामध्ये eknath shinde यांना वापरून भाजपने संपवलं असा जोरदार प्रपोगंडा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं सुरू केलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या भाजपातले काही नेते त्याला खतपाणी घालतायत किंवा ते सगळं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काम करतायत. आता त्याच्यात एकनाथ शिंदेची देहबोली ही सुद्धा त्याला पूरक आहे, ते सुद्धा या सगळ्या गोष्टींना जोर मिळेल किंवा ती गोष्ट स्पष्ट होईल अशा पद्धतीत वागताना दिसत आहेत. पण मित्र हो, या ही जी काही ह्या जे समि या समित्या ज्या बनवलेल्या आहेत वेगवेगळ्या भागात जाण्यासाठी, त्यातली जी समिती आहे जी आखाती देशांमध्ये आणि विशेषतः मुस्लिम देशांमध्ये जाणार आहे, त्याचं नेतृत्व shrikant shinde यांच्याकडे दिलं गेलेलं आहे. आता अनेकांना ज्यांना असं वाटतंय की eknath shinde संपले, त्यांचा वापर संपला, त्यांचा आता काही होऊ शकत नाही, अशा लोकांना एक वेगळा संदेश narendra modi आणि अमित शहा यांच्या भाजपने दिलेला आहे की जरी एकनाथ शिंदेंना इकडे खालच्या गिअरवर गाडी चालवावी लागत असली तरी दिल्लीमध्ये त्यांचा मुलगा टॉप गिअरमध्ये असेल याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. shrikant shinde यांनी जे काही काम गेल्या काही काळामध्ये केलेलं आहे, मग त्या रेल्वेच्या समस्या असतील, आता डोंबिवली आणि कल्याणमधल्या अनेक लोकांच्या तक्रारी त्यांच्या नेतृत्वाबद्दल, त्यांच्या कामाबद्दल असतील, पण त्यांनी केलेला विशेषतः रेल्वेचा जो पाठपुरावा आहे किंवा पायाभूत सुविधांच्यासाठीचं त्यांचं जे काम आहे हे नक्कीच अधोरेखित करणारं आणि लक्ष-, लक्षणीय असं आहे. तीच गोष्ट सुप्रिया सुळेंची आहे. सुप्रिया सुळेंनी सुद्धा ज्या पद्धतीचं काम, विशेषतः त्यांच्या पक्षाची पडझड झाल्यानंतर पक्ष आणि संघटना, त्याचबरोबरीने आपला मतदारसंघ, म्हणजे विचार करा, भाजपने जंग जंग पछाडून त्यांच्या कुटुंबातली व्यक्ती त्यांच्या समोर उभी केल्यानंतरही लाखापेक्षा अधिक मताधिक्याने जर एखादी महिला निवडून येत असेल तर नेमकं तिचं काम काय स्वरूपाचं आहे हे भाजपच्याही लक्षात आलेलं आहे आणि हे राज्यातल्या जनतेच्या आणि राजकीय पक्षांच्याही लक्षात आलेलं आहे. आता sanjay raut यांना या सगळ्याच्या मिरच्या लागल्यात, कारण त्यांना असं कुठून तरी वाटत होतं की आपल्या पक्षातील कुणाची तरी यासाठी वर्णी लागेल. मित्र हो, हे त्यांना जे वाटत होतं असं ज्यांना वाटतंय त्यांचा तो भोळा भाबडा विश्वास आहे. sanjay राऊतांना असं वाटत होतं की त्यांचीच निवड होईल, या सगळ्या समित्यांच्या एका अध्यक्षपदी त्यांची किंवा प्रमुखपदी त्यांची निवड होईल हे त्यांना वाटत होतं आणि ते काही होऊ शकलेलं नाहीये. त्याचा प्रचंड संताप हा sanjay राऊतांना आलेला आहे आणि त्यातली जी आदळआपट आहे यातूनच त्यांनी पवारांवर टीका केली आहे. आता पवारांनी स्पष्टच सांगून टाकलेलं आहे की जेव्हा देशाच्या पातळीवरचा प्रश्न येतो आणि देश आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्या वेळेला आपल्याला मांडायचा आहे किंवा त्याची धोरणं मांडायची आहेत, त्यातलं एकूणच संरक्षण नीती मांडायची आहे, त्यावेळेला पक्षीय अभिनिवेश जो आहे तो मांड तो मान्य करणं किंवा त्याच्यावर ठाम राहणं, त्याच्यासाठी काम करणं हे काही योग्य नाही आणि ते आमच्या पक्षाचं धोरण नाही. हे एक अगदी स्पष्ट, सुटसुटीत आणि थेट शब्दांमध्ये शरद पवारांनी सांगितल्यामुळे sanjay राऊतांना तसाही घरचा आहेर मिळालेला आहे. आता हे राऊत असं का करतायत? तर राऊत असं इतक्यासाठीच करतायत की त्यांना फक्त उद्धव ठाकरे आणि त्यांच्यामध्ये दुसरा कोणताही नेता शिरकाव करताना किंवा घुसखोरी करताना दिसू नये हाच राऊतांचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे, कारण उद्धव ठाकरेंच्या संपूर्ण नेतृत्वाची आणि त्यांच्या प्रमुख पदाच्या ज्या काही कक्षा आणि जे काही त्यांचं आहेत, ज्या कडा आहेत नेतृत्वाच्या, त्या अशाच आहेत की त्यांचा जो तात्कालिक विरोधक असतो त्याच्यावर जो माणूस बोलत राहील किंवा जो त्याच्यावर टीका करत राहील तोच उद्धव ठाकरेंना आवडतो. इतकं सोपं सूत्र उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाचं आहे आणि त्यामुळेच राऊतांसारख्या लोकांचं फावलेलं आहे. म्हणजे मग दोन हजार पाचच्या टप्प्यातलं जर आपण पाहिलं तर जो राणेंवर बोलेल तो उद्धव ठाकरेंना जवळचा वाटतो. त्यानंतर मग राज ठाकरेंवर जो बोलेल बोलेल त्याला पद आणि त्याला सगळ्या गोष्टी मिळू शकतात. आता एकनाथ शिंदेच्या विरोधात जो बोलेल त्याला सगळं मिळू शकतं. दरम्यानच्या काळामध्ये जो देवेंद्र फडणवीसांवर टीका करेल त्याला कधीतरी कुरवाळण्याचं काम उद्धव ठाकरे करत असतात. आणि अशाच या उद्धव ठाकरेंच्या वागण्यामुळे संजय राऊतांसारख्या नेत्यांचं फावलेलं आहे. पण आता शरद पवारांनी अगदी सतरा तारखेला व्यासपीठावरून आणि आता प्रसारमाध्यमांसमोर संजय राऊतांची आणि शिवसेनेची पिसं काढलेली आहेत. त्यामुळे येणारा जो काळ आहे तो याच तरुण नेतृत्वाचा, की ज्यांना एकतर मंत्रिमंडळात स्थान मिळेल. कुणी सांगावं की शशी थरूर हे लवकरच काँग्रेसला सोडचिठ्ठी देतील आणि भाजपमध्ये जाऊन मंत्रीही होतील. कारण जर आपण गेल्या चार त्यांच्या लोकसभेच्या खासदारकीचा जर काळ पाहिला तर त्यांनी आत्ता ज्यांचा पराभव केलाय ते केरळमधले भाजपचे मोठे नेते आहेत आणि अशा निष्ठावंत नेत्याचा तिथे पराभव होणं हे काही भाजपला फारसं मान्य होणार नाहीये. त्यामुळे शशी थरूर यांचा केरळमधला जो अडसर आहे तो दूर काढून किंवा दूर करून त्यांना राष्ट्रीय पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्याचा प्रयत्न सुद्धा भाजप करेल. त्यामुळे जी शस्त्रसंधी झालेली आहे ती तात्पुरती झालेली आहे आणि ही तात्पुरती झालेली शस्त्रसंधी सुद्धा आपल्या राजकीय विरोधकांचा नीट बंदोबस्त करण्यासाठी भाजप वापरते, हेच यातलं मर्म आहे. आता हे जर उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांसारख्यांना कळलं नाही तर जे काही त्यांच्या वाट्याला आलंय ते त्यांचं कर्म आहे. आपल्याला काय, आपण फक्त बघायचंय आणि ते जे दिसेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचंय. मित्र हो, तुम्हाला काय वाटतं, sanjay raut हे उद्धव ठाकरेंना सुखावण्यासाठीच आपलं राजकारण करतायत का? शरद पवारांनी जे संजय राऊतांना आणि काँग्रेसला सुनावलेलं आहे किंवा sharad pawar आणि eknath shinde या दोन्ही नेत्यांना भाजप आपल्या बरोबर ठेवण्याचा जो काही प्रयत्न करतोय त्यामुळे ठाकरे आणि परिवाराचा किंवा ठाकरे आणि कंपनीचा जळफळाट आणि चडफडाट होतोय का? आपण आपलं जे काही मत असेल ते आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.